नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला व्यायाम करायचा का कंटाळा येतो का? तर चला तर सोप्या सोपा आपण आता व्यायाम करूया. तर चला तर हे पहा.
पाच पाच वेळा प्रत्येक प्रकार जो आहे तो तुम्ही पाच पाच वेळा करा, 10-10 वेळा करा, तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं करा. खूपच आराम वाटेल. ते पहा, बसून बसून आपल्याला करायचं आहे. पोटाची चरबीसुद्धा कमी होणार आहे आणि साईडची ते जे असेल आपल्याला जी चरबी आहे तीसुद्धा कमी होणार आहे. 1 2 3 4 1 2 3 4 5. इथे असं ठेवायचं. प्रत्येक अवयवाची आपल्याला हालचाल ही झालीच पाहिजे. आणि हे आपल्या याप्रमाणे आपण आपले मागे खेचायचे आहे बोट. 1 2 3 4 5. गुडघ्यामध्ये कटकट आवाज येतो पहा. 6 7 ताणले जातं म्हणजे आपल्या गुडघ्याचा सुद्धा व्यायाम होऊन जातो. 8 9 10. मांजरासन.
आपल्याला मंडूकासन करायचं आहे. आता मंडूकासनमध्ये याचे तीन प्रकार आहेत, ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नसेल त्यांनी सुखासनमध्ये मांडी घालून बसलं तरी सुद्धा चालेल, परंतु याचा फायदा आपल्याला डायबिटीसमध्ये फार होतो आणि आपल्या पोट म्हणजे आपल्या पोटामधले जे गॅसेससुद्धा निघून जातात. तर मंडूकासनमध्ये बसायचं, तुम्ही सुखासनमध्ये बसलं तरीसुद्धा चालेल आणि ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नसेल त्यांनी, ज्यांना बसता येतं तर अतिउत्तम. याप्रमाणे पण वज्रासनमध्ये बसलेला आहे. आता आपल्याला मंडूकासन करायचं आहे. आता आपली जी नाभी जी आहे, नाभीच्या दोन्ही साईडला याप्रमाणे आपल्याला हे बघा, दोन्ही साईडला आपल्याला याप्रमाणे आपल्याला मुठी ठेवायची आहे. वरचं दोन्ही साईडला या ठिकाणी असे आपल्याला ठेवायचे आहेत आणि श्वास सोडत सोडत आपल्याला खाली जायचं आणि प्रथम आपल्याला कमरेमध्ये वाकायचं आहे आणि मग नंतर मग आपल्याला बाकीचे म्हणजे पाठीचा कणा जो आहे आपल्याला खाली करायचा आहे आणि श्वास घेत घेत पुन्हा आपल्याला रिटर्न यायचा आहे. तर ह्याचे तीन प्रकार आहे तुम्हाला सांगता. हा पहिला प्रकार, प्रत्येक प्रकार हा 5-5 वेळा करायचा आहे.
आता दुसरा प्रकार, एक हात आपल्या नाभीवर ठेवायचा आहे आणि दुसरा हात इथे ठेवायचा आहे आणि पुन्हा त्याचप्रमाणे प्रथम आपल्याला कमरेमध्ये वाकायचं आहे आणि मग नंतर मग श्वास सोडत सोडत आपल्याला खाली बेंड व्हायचा आहे आणि नंतर श्वास घेत घेत पुन्हा रिटर्न यायचं आपल्याला. पोटामध्ये बघा आपले गॅसेस आपोआप ऑटोमॅटिक आपले बाहेर होतात. गॅसेसचे जे प्रकार आहे किंवा गॅस कोणाला म्हणजे असेल त्यांना अतिउत्तम आहे, त्यांना पण खूप फायदा होतो आणि डायबिटीजसाठी सुद्धा खूप फायदा होतो. तिसरा प्रकार आहे, आपले जी पाची बोटं आहे आपल्या नाभीवर ठेवायची आहे आणि त्याचप्रमाणे करायचं, खाली वाकायचं आहे आपल्याला.
घाई करायची, सावकाश सावकाश करायचं. आता जेवण झाल्यानंतर आपल्याला वज्रासनमध्येच बसायचं आहे कायम. त्याच्यामुळे आपला अन्नपचन हे सगळ्या म्हणजे आपलं जे रक्ताभिसरण आहे ते पूर्ण आपल्या पोटामध्ये होतं, म्हणजे असं, आणि गुडघ्यापर्यंत जात नाही. प्रत्येकजण असं जेवण झाल्यानंतर शतपावली करता, तुम्ही करा, परंतु प्रथम आपल्याला 5 मिनटं वज्रासनमध्ये बसायचं आहे. कशा प्रकारे बसायचं? तर जेवण झाल्यानंतर आपल्याला ह्याप्रमाणे बसायचं आहे. ह्याच्यात तुम्ही कोणती 5 प्रकारे तुम्ही नित्यनियमाने बसून केले तर तुमचा पूर्ण संपूर्ण व्यायामावर आपल्या म्हणजे आरोग्याची काळजी आपल्याला आपल्या स्वतःला नीट घेता येणार आहे. तर चला तर उद्या पुन्हा भेटूया. नमस्कार. आता सर्व आपला सगळे हे योगा झाल्यानंतर आपल्याला हे शवासन हे नक्की करायचं आहे. तर शवासन केल्यानंतर आपल्याला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त आपल्याला आराम मिळतो. आता जर आपल्याला 2-3 तास जर विश्रांती घेऊन आपल्याला जो आराम मिळतो तो आपल्याला 5 मिनिटामध्ये आराम मिळणार आहे. तर आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे, कुठल्या प्रकारचा आपल्याला स्ट्रेस घ्यायचा नाही, एकदम शांत झोपायचं आहे आपल्याला आणि पोटाने श्वास घ्यायचा आहे आपल्याला. खाली बसून व्यायाम.